या पालघर कलेक्टर कार्यालयावर धडक देण्यासाठी मागं पुढं न बघता सरळ मॅडमला सांगितलं का काही मंडळी आमची ट्रॅफिकमध्ये अडकले. तरी पण या ठिकाणी आपण मोर्चा देण्याच्या धडक देण्याच्या अगोदरच मॅडमना धडकी भरली आणि त्या बाहेर जायला निघाल्या होत्या. परंतु आपले आमदार साहेब खासदार साहेब आपल्या सर्व संघटनांच्या लोकप्रतिनिधी आपण या ठिकाणी उपस्थित असलेली सर्व माझे बंधू भगिनी आणि जात बांधवांनो पत्रकार मित्रांनो पोलीस मित्रांनो खरं म्हणजे सायलेंट रिसॉर्टला मीटिंग झाली आणि त्या मीटिंग मध्येच मी सांगितलं होतं की पालघरचा मोर्चा असा निघेल की तो इतिहासात नोंद होईल असा आणि त्या पद्धतीने आज काम धंदा सोडून शेतीचं काम असताना देखील आपण एवढ्या मोठ्या संख्येने येऊन आम्ही आदिवासी कसे आहोत हे दाखवून दिलं. त्याबद्दल पहिल्यांदा मी माझ्या जातवाल्यांना धन्यवाद आणि अभिनंदन करतो. आम्ही ही मंचावर बसलेली मंडळी किंवा आपण सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले वेगवेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळ्या संघटनामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतो. परंतु ज्या वेळेस आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आला आपल्या समाजाचा प्रश्न आला त्यावेळेस प्रत्येक नेतृत्वाने आपापला पक्ष आपापलं नेतृत्व हे सगळं बाजूला सारून आज या समाजावर आलेल्या संकटाला तोंड देण्यासाठी ते संकट परतावून लावण्यासाठी आज या ठिकाणी एकत्र आलेत. मला विनंती करायची या मंचावरील सर्व मान्यवरांना की साहेब आपण कलेक्टर मॅडमला निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी पत्रकार मित्र आहेत. मी जास्त वेळ नाही घेता एवढंच सांगेन की आज ही सिर्फ झाकी आहे पिक्चर अभी बाकी आहे. काही पत्रकार मित्रांनी मला विचारलं की जर आजच्या निवेदनामध्ये तुमच्या मोर्चाचं काही उत्तर आलं नाही तर मग पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका ही असेल बऱ्याचशा वक्त्याने सांगितलं त्यांचा रस्ता खोदू त्यांचं पाणी बंद करू रेल्वे बंद करू. आता त्यांनी नवीन जेटी सुरू केलेल्या आहेत त्या पण बंद करू. परंतु मी या ठिकाणी कलेक्टर मॅडम या मोर्चाच्या वतीनं असा इशारा देतो का पुढचा मोर्चा आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर पुढचा मोर्चा हा आझाद मैदानावर धडकेल हे या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे. अजून परत स्वातंत्र्य म्हणून एवढी वर्ष झाली मूळ जात आमची आम्ही या जगाच्या पाठीवर जन्माला आलो तरी पण अजूनपर्यंत आम्हाला संघर्षच करावा लागत असेल तर हे दुःखाची गोष्ट आहे. या ठिकाणी सांगितलं पाहिजे एखाद्या गावामध्ये किंवा एखाद्या शहरामध्ये बंगला बांधायचा असेल आदिवासी पाहिजे. झाडं लावायची असेल आदिवासी पाहिजे. एखाद्याशी पाटलाची जमीन लावायची असेल आदिवासी पाहिजे. प्रत्येक गोष्टीला आदिवासी पाहिजे. ज्या आदिवासीच्या पोराबाळांसाठी जे असलेलं आरक्षण ते पण जर हे परके येऊन आमच्यातलं हिरावून घेण्याचा प्रयत्न करत असतील आणि त्याला जर या ठिकाणी आमदार साहेब तुम्हाला दोन्ही आमदारांना या ठिकाणी सांगतो की ही जनता फक्त समाजासाठी आलेले आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की आपण सगळे लोकप्रतिनिधी आहोत. आपल्या स्वतःच्या उमेदवाऱ्या भरायला देखील एवढी माणसं कधी जमली नाही आणि याच्या पुढे पण जमणार नाही. परंतु ही जमलेले आहेत ही फक्त माझी जात वाचली पाहिजे मी वाचलो पाहिजे माझं आरक्षण वाचलं पाहिजे एवढ्यासाठी ही मंडळी या ठिकाणी आलेले आहे. या ठिकाणी भरपूर उशीर झालेला आहे. एवढंच सांगेन की आपण आज सगळं विसरून मी या जातीचं आहे त्या जातीचं आहे या पक्षाचं आहे त्या पक्षाचं आहे की या संघटनेचं आहे या संस्थेचं आहे हे सगळं बाजूला ठेवलंय आणि आपल्या पुढच्या पिढीला आरक्षण वाचवण्यासाठी त्यांना ते अबाधित ठेवण्यासाठी घुसखोरांना रोखण्यासाठी आज एकत्र आलात. ही एकजूट अशीच याच्या पुढे कायम ठेवावी अशी हात जोडून विनंती करतो आणि रजा घेतो. जय हिंद जय जवान.
जरा सगळ्यांनी जरा.